आणि स्टेजच्या खास करून महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री सन्माननीय नरहरी झिरवळ साहेबांचं देखील आगमन या ठिकाणी होत आहे. नाशिक इगतपुरीचे आमदार सन्माननीय हिरामन भाऊ खोसकर साहेबांचं देखील आगमन या मुख्य मंचाच्या दिशेने होत आहे. धन्यवाद डीजे. मी मान्यवरांना विनंती करतो की महापुरुषांना दीप प्रज्वलन. तुम्हा आम्हा सर्वांचे नेते, जनसामान्यांचं नेतृत्व, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सन्मान अन्न आणि औषध प्रशासन मंत्री आदरणीय नरहरी आदरणीय हिरामन भाऊ खोसकर साहेबांचं देखील आगमन. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
महापुरुषांना अभिवादन करून आपण संवाद मेळाव्याला सुरुवात करणार आहोत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन होईल. पूजनीय आमदार नाशिक इगतपुरीचे हिरामन भाऊ खोसकर, आपणास विनंती की आपण मंचावरती यावं. रायगड जिल्ह्याचे राष्ट्र सन्माननीय तटकरे साहेबांसाठी जिल्हाध्यक्ष रायगड जिल्ह्याच्या उमाताई मुंडे, रायगड जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस अंकितजी साखरे भव्य दिव्य पक्ष प्रवेश सोहळा इथे संपन्न होते. यांनाही विनंती की आपण मंचावरती विराजमान व्हावं. ज्यांनी राजकारणात स्वतंत्र स्थान निर्माण केलं, परंपरागत राजकारणातून आपली ओळख न ठेवता स्वतःची कार्यशैली करणारा असं व्यक्तिमत्व सन्माननीय नरहरी झिरवळ साहेबांचा सत्कार दोन खासदार साहेबांचा सत्कार. खूप मागणी आहे. या संवाद मेळाव्याच्या निमित्ताने आम्ही कार्यकर्ते, ही प्रमुख मागणी आहे आमची, कारण ज्या रॉयल गार्डनच्या प्रांगणामध्ये आपण आहोत त्याच्या अगदी बाजू रेल्वे लाईन मार्गावरती कर्जत रेल्वे स्थानक होत आहे आणि त्या स्थानकाला कर्जत तालुक्यातील हिराजी पाटील रेल्वे स्थानक हे नाव देण्यात यावं आणि याचं निवेदन मात्र आम्ही खासदार केलं. हाडाचे कार्यकर्ते आहेत आणि जपलेला हा पक्ष आहे आणि आज कार्यकर्त्यांचा अरुणजी मालुसरे साहेब यांचाही आज पक्षप्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होत आहे. कोल्हापूरचे देखील अनेक कार्यकर्ते आज त्यांचा पक्षप्रवेश इथे होणार आहे. भरतजी अँकर, शिवाजी बिभवे, अरुणजी घाट, जी मोडक, धर्माजी निरगुडा, आदित्य गायकवाड, बबनजी गांधीवले.